आज वाटेगावमध्ये 9 तारखेला एका बिबट्यानं दर्शन दिलं आणि सगळ्या भागामध्ये हाहाकार माजलेला आहे. तर अशाच पद्धतीच्या घटना गेली 6 महिने झाले रामोसदरा, घाडगेदरा ह्या परिसरामध्ये चालू आहेत. तर ह्या घटना आम्ही वरचेवर घडल्यानंतर किंवा बिबट्याचं दर्शन घडल्यानंतर किंवा शेळ्या मेंढ्यावरती हल्ला केल्यानंतर वन विभागाला आम्ही ऑनलाईन तक्रार देणे किंवा फोनद्वारे कळवण्याचं काम केलं होतं. परंतु त्यावेळेस ते फक्त येतात आणखी कोणतं ठिकाण पाहतात, प्रबोधन करतात, थोडंफार लोकांना सांगतात की तुम्ही दिवसा समूहानं फिरा, एकत्र फिरा, थाळी वाजवा आणि आपलं संरक्षण करा. तो असा विनाकारण कोणावरती हल्ला करत नाही. परंतु असं सांगत असताना सुद्धा ह्याला नियमाला अपवाद म्हणून बिबट्याच्या पिल्लानं गेल्या 6 महिन्यापूर्वी आमच्याच आंब्याच्या बागेमध्ये माझ्या पाठीमागं बिबट्याचं पिल्लू लागलेलं होतं. त्यावेळेस मी जीवाच्या आकांतानं पळून तो हल्ला मी माझ्या पाठीमागं लागलेला असताना सुद्धा मी बाहेर पळून आलो आणि त्यातून माझा जीव वाचला. तर अशा पद्धतीच्या घटना वरचेवर घडत आहेत आणि ही अशी चालढकल करण्याचं कामकाज चालू आहे. आता त्याच ठिकाणी आमच्या शेजारीच आमचे एक दादासू ठोंबरे म्हणून आहेत, तर त्यांच्या पाठीमागं सुद्धा बिबट्याचं पिल्लू ते लागलेलं होतं. तर त्यांना तुम्ही एक विचारू शकता.
हो, माझ्या पाठीमागं बी लागलेला होता. एक 8 महिना झाला, महिन्यापूर्वी मी औषध मारत होतो, माझ्या पाठीमागं लागत होतो, माझ्या मागं लागलेला.
अशा ह्या घटना घडत असताना मागच्या 15 दिवसापूर्वी आडके म्हणून आहेत, त्यांच्या 7 शेळ्या या बिबट्यांना हल्ला करून ठार केल्या. तर त्यांना सुद्धा सांगितलं जाते की तुम्ही शेळ्यांना जाळी लावा, हे करा रात्रीच्या वेळेस, पण हा दिवसा हल्ला केलेला होता आणि दिवसा शेळ्या ठार केल्या होत्या. शेळ्या मेंढ्या जर फिरवाय घेऊन गेलं तर एकटा दुकटा जर मेंढपाळ असेल तर तो पुढं बघून चालत असताना मागच्या मागं त्या शेळ्या उचलण्याचं काम हा बिबट्या करतोय आणि जर त्यांना हुसकावण्याचा प्रयत्न केला, शेळीवर हल्ला केल्यानंतर, तर तो सरळ त्या शेतकऱ्यावर किंवा त्या मेंढपाळावर त्या हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय. असे बिबटे एक दोन नाही तर या ठिकाणी बिबट्यांची असंख्य संख्या वाढलेली आहे आणि ह्याचा बंदोबस्त खरोखर शासनानं अगदी मनावर घेऊन केलं पाहिजे आहे. आम्ही माननीय आमदार सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून वनमंत्री नाईक साहेबांच्या बरोबर सुद्धा मिटिंग लावली. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांचे जे वन्य प्राण्यांच्यापासून नुकसान होते त्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो.
तर त्यावेळेसुद्धा वनमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिला होत्या की असा जर एवढा अग्रेसिव्ह बिबट्या असेल तर त्याला तुम्ही पकडा आणि की त्याचा तुम्ही नैसर्गिक आदिवासामध्ये त्याला नेऊन सोडून द्या. तर अशा सूचना दिलेल्या असताना सुद्धा त्याच्यावरती कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ह्या आम्ही काही गोष्टी कुठल्या प्रसिद्धीसाठी वगैरे करत नाही, तर आमची शेती करण्यास अतिशय म्हणजे इतकी धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे की एकटं दुकटं शेतात जाणं, कामगार शेतामध्ये येत नाहीत, शेळ्या मेंढ्या गोरगरिबांना पाळता येत नाहीत, तर शेतकऱ्यांनी आता शेती कशा पद्धतीने करायची हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. तर मी असे एक आव्हान करतो, ही प्राणीमित्र किंवा अजून कोण असतील वन विभागाला, की मी माझी 2 एकर जमीन हे बिबटे पाळण्यासाठी संगोपनासाठी म्हणून मी द्यायला तयार आहे. त्या ठिकाणी ह्यांनी सर्व बिबटे वाटेगावमधील किंवा आजूबाजू कुठे असतील तर त्यांनी त्या ठिकाणी आणावेत, त्या ठिकाणी बिबट्यांचं संगोपन केंद्र तयार करावं आणि ते बिबटे पाळत बसावं. का तर आमच्या शेतकऱ्यांना नाहक त्रास नको, गोरगरीब शेतकऱ्यांचा तरी त्रास वाचेल. या ठिकाणी जर तुम्ही पार्क केलेसा तर हा विनोदाचा भाग नाही, ती लहान मुलं वगैरे पण बघतील, कसा बिबट्या असतो ते कळेल. आणि जे कोण हे सांगणारे आहेत की असं करा तसं करा, दिवसा जावा, प्रकाश ज्योत टाका, थाळी वाजवा, त्यांना पण कळेल की कशा पद्धतीने करायचं. किंवा त्यांनी एक आमचे वर्षभरासाठी येऊन ते जे सांगतात का नाही त्यांनी येऊन शेती कसून दाखवावी. तर ही इतकी मोठी भयंकर परिस्थिती आलेली आहे शेतकऱ्यांच्यावरती आणि ही नुसती बघायची भूमिका चालू आहे. आणखी मागच्या 15 दिवसापूर्वी देवराजदादा पाटील, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष सांगली जिल्ह्याचे, ते सुद्धा त्या ठिकाणी हल्ला झाल्यानंतर त्या लोकांना पाहणी करण्यासाठी आले होते. 1-2 दिवसांना आले तरी सुद्धा तो बिबट्या त्याच ठिकाणी पाळतीवरती 6च्या दरम्यान दिसलेला आहे. त्या सर्व लोकांना दिसलेला असताना सुद्धा त्यांनी सुद्धा सांगितलं त्या वन अधिकाऱ्यांना, तरी सुद्धा ते येतात आणि सांगतात की तुम्ही असं करा तसं करा आणि जातात. ह्यावरती शासनानं अगदी ठोस पर्याय काढावा आणि आमच्या शेतकऱ्यांना ह्या बिबट्यापासून मुक्त करावं अशी मी एक नम्र आवाहन करतोय.
सगळ्यात पहिलं मी <clears throat> अनुसूचित महाराष्ट्र शासनाच्या अनुसूचित जाती जमातीच्या ह्या समितीचं खरं मी आभार मानते. यांनी आमचे प्रश्न आज महानगरपालिकेमध्ये मांडले आणि ऐकले सुद्धा त्यांनी. आम्ही त्यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये आम्ही इथल्या महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांच्या अल्पसंख्येचे जे लोकांच्या कोर्टामध्ये सांगितलं होतं की त्यांना त्यांना हटवा आणि त्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना तिथं परत पदोन्नती द्या, पण तेही त्यांनी केलं नव्हतं. तर आज परत तो विषय घेतला गेला. ज्या काही लोक आहे अनुसूचित जाती जमातींचे प्रमोशनचे विषय आहे, ते प्रमोशनसुद्धा देताना ते व्यवस्थित प्रमोशन देत नाही, तोही विषय घेतला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ST कॅन्डलचे 3 आपले वॉर्ड आहे आणि वॉर्डामध्ये त्यांच्या आपला निधीचा विषय असतो, पण त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला प्रशासन काय सांगते की तो पाड्यावर असेल तरच आम्ही तुम्हाला निधी देऊ, पण अनुसूचित जाती जमातीच्या ज्या हे आहे, वॉर्ड आहे, त्या वॉर्डवर आम्ही जिंकून आलेलो असतो आणि त्या वॉर्डाचा निधीचा विकास करायचा असेल तर अनुसूचित जाती जमातीचा जो निधी असतो तो आम्हाला मिळत नाही. आजही त्यांनी त्या बजेटवरती बोलले गेलेले आहे. अनेक प्रश्न त्यांनी आमचेच केलेले आहे की प्रत्येक वेळेस अनुसूचित जाती जमातीला हे डावललं जातं आणि हा प्रश्न त्यांनी महानगरपालिकेमध्ये मांडला आणि त्यावर आयुक्तांनी सांगितलं की आम्ही ह्याच्यावर विचार करून आम्ही त्याच्यात सुधारणा करू.
सरकार, अरे केंद्र सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे युती सरकार, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो रद्द करणार नाही? अरे कोण म्हणतो रद्द करणार नाही? अरे मोदी सरकार, अरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना या वतीने खालापूरची टीम आम्ही IRBच्या ऑफिसला आता सावरोळी ते इंडिया बुल्स हा मार्ग खूप खराब झालेला आहे, त्यामुळे लोकांची समस्या खूप वाढत चाललेली आहे. तिथे अपघात होण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर त्या रस्त्याची दुरुस्तीकरण लवकर लवकर करायला पाहिजे हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तर नाही झालं तर आम्ही युवासेनेच्या वतीने तिथे आंदोलन करणार आहोत. खालापूर पोलीस स्टेशनलाही आम्ही निवेदन दिलेलं आहे व संबंधित IRB office आणि नवयुग कन्स्ट्रक्शन यांनाही आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे.
आमची मागणी शासनाला हीच आहे, काही जगावेगळी आमची मागणी नाही. जे आमच्या हक्काचं आहे, एवढ्या दिवसापासून शासनाकडे बंजारा समाज जो पाठपुरावा करतोय की हैदराबादसह इतर राज्यामध्ये शेड्यूल ट्राईब्स मध्ये आमचा समाज येतो, त्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटियर आता शासनाने मराठा समाजाला लागू केलेला आहे, तर तसंच हैदराबाद गॅजेट बंजारा समाजाला सुद्धा लागू करावा. कारण की अखंड भारत देशामध्ये बंजारा समाजाची बोलीभाषा एक आहे, बंजारा समाजाची संस्कृती एक आहे, संपूर्ण बंजारा समाज पूर्ण भारत देशामध्ये एक आहे. तर मग सगळा समाज एक असताना प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये समाज का असावा? तर ज्याप्रमाणे इतर राज्यामध्ये ST प्रवर्गामध्ये समाज आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा हैदराबाद गॅजेटियर लागू करून त्याप्रमाणे बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाजाच्या युवकांच्या, विद्यार्थ्यांचा जे जे काही शैक्षणिक आरक्षण असेल, जे जे नोकरीमध्ये मिळणार आरक्षण असेल, त्या आरक्षणाचा लाभ या युवकांना आणि विद्यार्थ्यांना होणार आहे.